ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
शिवसेनेचे शिंदेगट जिल्हा युवक प्रमुख साईनाथ आधाट यांनी पोलिसास मारहाण केल्याची घटना सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी दीड वाजता शेवगाव पैठण रस्त्यावर अशोक सम्राट कमानीजवळ घडली. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात police constable Krishna More dial एकशे बारा टॅबवर ड्युटी करीत असताना त्यांना गायीची तस्करी करणारे एम एच सतरा पी सी सत्तेचाळीस पंचेचाळीस हे वाहन नित्यसेवा हॉस्पिटलसमोर थांबले आहे, मदतीला पोलीस पाठवा असा फोन आल्याने ते घटनास्थळी गेले. त्यांनी आपण पोलीस असल्याची ओळख सांगून तेथील वाहन तस्करीस जात आहे किंवा कसे याच्या खात्रीसाठी पोलीस ठाण्यात घेऊन येत असताना साईनाथ आधाट हा मागून आला. त्याने त्याची मोटारसायकल त्यांच्या मोटारसायकलला आडवी लावली व एवढा उशिरा का आला, हे वाहन पोलीस ठाण्यात जाऊ देणार नसल्याचे सांगितले. याचवेळी संबंधित वाहन तेथून काढून दिले. आधाट याने तेथेच पोलिसाशी हुज्जत घालत खाली ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हा प्रकार समजताच पोलीस घटनास्थळी येत असल्याचे पाहून आधाट तेथून फरार झाला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा युवक प्रमुख साईनाथ आधाट याच्यावर सरकारी कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.